नमस्कार, मी तुमची सखी मैत्रीण योगिता. माझ्या इझी अँड सिम्पल रेसिपीज योगितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि आज आपण बनवतोय बांगड्याचं कालवण आणि बांगडा फ्राय. इथे मी वाटण घेतलंय आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि मिरची. तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचं त्या प्रमाणात ते घ्या आणि वाटण वाटून घ्या. कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये हे वाटण चांगलं परतून घ्यायचं. त्यामध्ये मसाले टाकून जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतायचं, त्यामुळे मसाले चांगले शिजले असं आपल्याला समजायला होतं. हे बघा, मी तुम्हाला मच्छी दाखवते. लहान होते बांगडे, बारीक कापून घेतलेले आहेत साफ करून. आता मी तेल घालून घेते. तेल गरम झालं की मी यामध्ये आपलं वाटण टाकणार आहे. तुम्हाला जसा रसा करायचा आहे, जेवढी माणसं आहेत त्याप्रमाणे तुम्ही वाटण घ्या. आणि हे चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे आपलं वाटण. चांगलं परतू द्या. त्यामध्ये आता आपण हळद मसाला टाकून घेऊया. मी छोटा चमचा हळद टाकते. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ना, ती तिखट नसते, त्यामुळे तुम्ही तुमच्या हिशोबाने कलरसाठी घेऊ शकता. इथे मी 3 छोटे चमचे टाकते आणि आपलं घरचं तिखट आहे ते मी 1 चमचा टाकणार आहे. अजून 1 चमचा घेते. हे मिश्रण आपण चांगलं तेलावर परतूया. मसाले चांगले शिजले पाहिजेत. कसं समजेल तर बाजूला हे वाटण तेल सोडेल, तोपर्यंत लक्ष ठेवा, वाटण करपलं नाही पाहिजे. हे बघा, आता अगदी 5-10 मिनिटात शिजेल. वाटण अगदी सोपं आहे. बघा, तेल सोडायला लागलंय. आज मला बांगडे खूप छोटे मिळाले आहेत, त्याच्याच मी दाखवते तुम्हाला. अगदी थोडंसं आपण यामध्ये पाणी टाकणार आहे. हे बघा, तेल सोडायला लागलेलं आहे वाटण, पण थोडं पाणी टाकूया म्हणजे करपणार नाही. आता बघा, मी थोडं पाणी टाकून घेतलंय. वाटण थोडं खतखत आहे, तोपर्यंत आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आपण हळूहळू एक एक तुकडे टाकून घेऊया. बघा, अगदी लहान मिळाले तुम्हाला बांगडे.
आपण आता या मच्छीला जास्त हलवायचं नाही आहे. आता बघा आपलं कालवण शिजायला आलेलं आहे. मी यामध्ये चिंचेचं पाणी टाकते. चिंच घेऊन लिंबा एवढी कोळून ठेवलेली होती. हे बघा चिंचेचं पाणी मी आता यामध्ये टाकते. त्यामुळे काय होतं, कालवणाला पण घट्टपणा येतो आणि आंबटपणा वाढतो. म्हणजे मच्छीचा जो वसट वास असतो तो कमी होतो चिंचेमुळे. आता आपण एक उकळी येऊन देऊया की आपलं कालवण तयार. हे तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता, इतकं मस्त लागतं. जर आपण थोडं स्टर करून घेऊया. मच्छी जास्त इकडून तिकडे हलवायची नाही, तुटते. बघा आपली मच्छी तयार झालेली आहे. तळणार आहे तर बघा बांगडे घेतलेत मी चांगले, बघा असे कट करून घ्यायचे दोन्ही बाजूनी. त्यामध्ये मी आलं लसूणचं वाटण टाकलेलं आहे. आलं लसूण सॉरी मीठ टाकते मी. थोडा वेळ आपण साईडला ठेवून देणार आहे. सॉरी माझ्या व्हिडिओमध्ये गोंगाट येत असेल तर मुलं खूप खेळतात खाली. यामध्ये आपण टाकतोय हळद, लाल तिखट, घरचा गरम मसाला, सॉरी घरचा मसाला लाल, आणि थोडंसं तेल मिक्स करायला. तर आपण आता बांगडे तळायला घेऊया. मी चांगले मॅरिनेट करून ठेवलेले आहेत बांगडे. हे बघा चांगले मॅरिनेट झालेले आहेत. आपण आता एक एक करून असे रव्यात घोळवून पटापट लावूया.
बघा, आपल्याला ना एका बाजूने बांगडे तयार आहेत. आता आपण पलटी मारून घेऊया. जरा गॅस स्लो ठेवत जा, म्हणजे ना कलर त्याचा चांगला राहील. चला तर आपले फिश फ्राय आणि बांगड्याचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही पण तुमच्या घरी असं करून बघा आणि कसं झालं मला कळवायला विसरू नका. माझ्या अशा छोट्या छोट्या रेसिपीजला जाणून घेण्यासाठी माझ्या easy and simple recipes with योगिताला like, share, subscribe करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. Thank you.